गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादन चव आहे कोल्हापुरी गोकुळ लय भारी रचला आणि या देशाला जगभरामध्ये जी ओळख भारताची निर्माण झाली ती मनमोहन सिंगजींच्या काळामध्ये केलेल्या धोरणांमुळं लिबरलायझेशनमुळं आज मध्यमवर्गीय सामान्य माणसाला एक आधार देण्याची अर्थकारण त्यांनी त्या ठिकाणी केली आणि आज हे नेतृत्व हरपणं हे देशाच्या दृष्टीनं अत्यंत एक वाईट घटना म्हणावी लागेल आणि आमच्या वतीनं काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही त्यांना श्रद्धांजली याचिका आत्ताच धैर्वामध्ये काँग्रेसचं त्यामध्ये देश पातळीवर आणि राजा पातळीवर एक बदलाचे मोठे संकेत आहेत ते दिलेले आहेत कशा पद्धतीने याकडे आपण नाही काँग्रेस वर्किंग कमिटीमध्ये अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली परंतु काल आम्हाला इथंच सांगण्यात आलं होतं की त्याचं स्पोर्ट्स पर्सन जे सांगतील तीच भूमिका लोकांच्या पण या ठिकाणी झाल्यामुळे काही धोरणात्मक निर्णय त्यामध्ये घेतलेले त्याची काल माहिती प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आमच्या प्रवक्त्यांनी देशातल्या सर्वांनाच या ठिकाणी दिलेला आज स्वर्गीय महात्मा गांधीजींनी शंभर वर्षापूर्वी काँग्रेसची धोरा त्या भूमीमध्ये घेतले होते आणि त्याला शंभर वर्ष पूर्ण होत असताना निमित्तानं तिथं सी डब्ल्यू सीची मिटिंग होणार हे एक ऐतिहासिक क्षण होता आणि म्हणून देशभरातून काँग्रेस वर्किंग कमिटीचे आम्ही सगळे मेंबर्स त्या ठिकाणी आलो होतो आणि पुढचं वर्षभराचं काँग्रेस पक्षाचं धोरण उद्याच्या भविष्यकाळ कुठल्या दिशेनं आपल्याला जायचं आहे का काय भूमिका असेल याची स्पष्टता त्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी झाली आपल्या नावाची चर्चा आहे तुम्ही अजून वेगवेगळ्या चर्चा आपल्याला वेगवेगळ्या संदर्भात त्या ठिकाणी ऐकायला मिळतो कक्षसे असते या सगळ्या बाबतीत निर्णय घेतात बोलता झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर त्याचं चिंतन करणं एवढ्या मोठ्या प्रमाणात या सगळ्या गोष्टी कशा घडल्या ज्याचा अभ्यास करणं हे आमचं सातत्यानं निवडणूक झाल्यापासून झालं ठिकाणी चाललं कारण वेगवेगळी कारणं यामध्ये पुढे गेले त्याचा सध्या अभ्यास आमचा प्रदेश काँग्रेस म्हणून सगळं संपले सरकारमध्ये स्थापन झालं असलं तरी राज्याचं कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न हे अजूनही सुरू आहे कल्याणची घटना बघितल्या कोणबीरची घटना बघितली काय नेमकं या सरकारचं प्रभाव सरकार सत्तेसाठी ज्या पद्धतीनं प्रयत्न केला असं राज्याला पुढे घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करते असं वाटत परभणीतली घटना असेल बीडमधली घटना असेल बदलापूर झाल्यानंतर सुद्धा ग्रह सुधारलेलं नाही कल्याणमध्ये झालेली घटना असेल किंवा कोयता घ्यान पुण्यामध्ये चाललेल्या घटना असते कायदा आणि सुव्यवस्था राहिली आहे का नाही असा प्रश्न साधारणपणे आज या राज्यामध्ये त्या ठिकाणी निर्माण झाले आहे अर्थकारण बिघडलेलं आहे शिक्षकांचा पगार जो नेहमी या ठिकाणी सत्तावीस तारखेला होतो तो होईल का नाही अशी तर आम्हाला कळते तर एक तारखेला कळेल पगार झाल्यावर सरकारी नोकऱ्यांचा पगार कर्मचाऱ्यांचा झाल्यावर कळेल की आपल्याला हा पगार झाला आहे का आणि म्हणून एकूणच या राज्याची अवस्था सत्तेसाठी काही पण आणि त्याचे परिणाम आता आपल्याला बघताना पाहायला ऑन द फ्लोअर सांगितलेलं आहे की आम्ही कुणाची गळ करणार आता महाराष्ट्रातली जनता वाट बघते की ते नेमके कुणासाठी बोलले होते पुन्हा कुणाकडे हा इशारा त्या ठिकाणी होता आता बघूया पुढच्या काळामध्ये आता सोळा दिवस झाले अजून कारवाई काही झाली नाही अजून किती दिवसात कारवाई होणार आहे खरे आरोपी पकडले जाणार आहेत का कोण पाठीमागं होतं त्या सगळ्याचं ते शेवटपर्यंत आम्ही पोहोचणार कुणालाही शोधणार नाही अशी भरजन तुम्ही केलेली सभागृहामध्ये संपूर्णपणे बीडचा विषय विषय असेल असेल राज्यातले एकूण कायदा व्यवस्थित सुव्यवस्थित या सगळ्यांवर चर्चा त्या ठिकाणी परंतु सरकार म्हणून जी भूमिका घेणं अपेक्षित आहे ती त्या ठिकाणी आम्हाला दिसते मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड सोबत हवं गोकुळ बासुंदी गोकुळ श्रीखंड आपल्या घरी धनधान्य ऐश्वर आरोग्य सुख शांती वैभव लक्ष्मी नांदू दे मार्गशीर्ष महिन्याच्या आपण सर्वांना खूप खूप शुभेच्छा गोकुळ बासुंदी गोकुळ श्रीखंड ताज्या घडामोडींसाठी आरके न्यूज च्या युट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका